भारताच्या फायनान्स इन्फ्लुएन्सर जगतामध्ये एक मोठी बातमी आता समोर आली आहे. सेबीने प्रसिद्ध ट्रेडिंग गुरु अवधूत साठे आणि त्यांच्या अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीवरती मोठी कारवाई करत त्यांना आता थेट शेअर बाजारातून बंदी घातली आहे. सेबीच्या तपासामध्ये धक्कादायक खुलासे पुढे आलेले आहेत. परवाना नसताना गुंतवणूक सल्ला देण्यात आला आहे. लाखो लोकांकडून 600 कोटीची वसुली करण्यात आलेली आहे आणि भूलतापा देऊन ट्रेडिंगचे कोर्स विक्री करण्यात आली आहे, अशा पद्धतीचे आरोप सेबीने केलेले आहेत. आता या सर्व प्रकरणामधून 546 कोटी रुपये परत करण्याचे आदेश आता अवधूत साठे यांना दिलेले आहेत, त्यांच्या कंपनीला दिलेले आहेत. ट्रेडिंग कोर्स, प्रॉफिट स्क्रीनशॉट्स आणि मार्केट गुरु या इमेजच्या आड चालणारा हा कथित गैरव्यवहार आता सेबीने जाहीरपणे उघड केलेला आहे, सर्वांच्या समोर आणलेला आहे. आता देशभरातील रिटेल इन्व्हेस्टर्समध्ये यामुळे एक मोठी हालचाल निर्माण झाली आहे, भीती निर्माण झालेली आहे आणि खळबळ उडालेली आहे. नेमकं काय आहे प्रकरण, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक घुगे, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आता बाजार नियामक सेक्युरिटीज आणि एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया म्हणजे सेबी ने एक प्रसिद्ध फिन इन्फ्लुएन्सर अवधूत साठे यांच्यावरती मोठी कारवाई केली आहे. गुरुवारी सेबीने अवधूत साठे ट्रेडिंग अकादमी आणि अवधूत साठे यांच्याकडून जवळजवळ 546 कोटी रुपये जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण विचार केला तर सेबीने नेमकी ही कारवाई का केली, याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे आणि यातून आता नवीन काय धागेदोरे आपल्या हाताशी लागणार आहेत हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. शेअर बाजाराशी संबंधित माहितीबाबत सामान्य जनतेमध्ये दिशाभूल केली जाते किंवा त्यांच्यावरती दिशाभूल करणाऱ्यावर बाजार नियामक सेबी कडक कारवाई करत असते आणि सेबीने अवधूत साठे ट्रेडिंग अकादमी ASTA चे संस्थापक अवधूत साठे यांना सेक्युरिटीज मार्केटमधून आता पूर्णपणे बंदी घातली. आपण जसा अगोदर उल्लेख केला की 546 कोटी रुपये जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता भारतामध्ये कोणत्याही वित्तीय कंपनीकडून जप्त केलेली ही सर्वात मोठी रक्कम आहे आणि ते आपल्याला आता सर्वांना माहिती झालं आहे. सेबीनी या सर्व प्रकरणामध्ये जे अवधूत साठे आहेत त्यांच्या विरोधात कुठल्याही पद्धतीचं रजिस्ट्रेशन नाही अशा पद्धतीचा आरोप केलाय आणि पुढील आदेश येईपर्यंत सेक्युरिटीज मार्केटमधून बाहेर पडण्यासही बंदी घालण्यात आलेली असून सेबीने या प्रकरणात 125 पानांचा आदेश जारी केलाय. नियामकाने आपल्या आदेशात असे म्हटले की नोंदणीकृत नसलेल्या गुंतवणूक सल्लागार या माध्यमातून पैसे गोळा करत होते आणि ज्यामुळे हजारो किरकोळ गुंतवणूकदाराची दिशाभूल झाली होती. या 125 पानाच्या आदेशामध्ये सेबीने म्हटलेले आहे की या संस्था शेअर बाजार शिक्षणाच्या नावाखाली नोंदणीशिवाय गुंतवणूक सल्लागार आणि संशोधन विश्लेषक सेवा देत होत्या.
त्यामुळे प्रशिक्षण सत्रामध्ये थेट बाजार कसा भरतो, डेटा वापर कसा केला जातो आणि त्याच्याबरोबर स्टॉक कसे खरेदी करायचे या संदर्भामध्ये माहिती देण्यात येत असे. सेबीने असे म्हटले आहे की गुंतवणूकदाराकडून अत्याधिक शुल्क आकारात घेतले जात होते. याशिवाय या संस्था सोशल मीडियाद्वारे दिशाभूल करणारी माहिती आणि जाहिराती पसरवत होत्या, ज्याचा उद्देश शेअर बाजारातून मोठ्या नफ्याचे आश्वासन देऊन गुंतवणूकदारांना आकर्षित करणे हाच होता. आणि हे आपल्याला सर्वत्र दिसत होतं. रोज आपण यूट्यूबवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहत होतो. आता यामध्ये सेबीला काय निदर्शनास आले असेल तर 2023-24च्या या आर्थिक वर्षामध्ये सेबीने अवधूत साठे ट्रेडिंग अकादमी आणि अवधूत साठे यांच्या कारवाईंची चौकशी खरं तर त्याच वेळी सुरू केली होती, ज्यामध्ये दोन्ही संस्थांनी अभ्यासक्रम जे काही सहभागी झालेले गुंतवणूकदार आहेत त्यांना फायदेशीर असे व्यवहार सांगितले गेलेले होते. त्याच्यामध्ये जे सहभागी आहेत त्यांनी सातत्याने नफा मिळवून देण्यासाठी किंवा घेण्यासाठी प्रयत्न केले होते. त्याचबरोबर त्यांचे जे प्रशिक्षक शेअर बाजारातील तज्ज्ञ होते असा त्यांनी दावा केला, पण सेबीच्या तपासणीमध्ये त्यांचे प्रशिक्षक, अभ्यासक्रम सहभागी आणि गुंतवणूकदार हे नफा कमवत नव्हते तर निव्वळ तोटा सहन करायचे हेही समोर आलेले आहे. यामुळे एकंदरीतच हे सगळं दिशाभूल करणारं प्रकरण होतं हे आपल्याला यामधून दिसतं आहे. सेबीच्या आदेशामध्ये असंही म्हटलेलं आहे की आरोपांचे जे काही अवधूत ट्रेडिंग अकॅडमीकडून खंडन करण्यात आले आहे, आम्हाला फिन इन्फ्लुएन्सर म्हणून वर्गीकरण केले जाऊ शकत नाही असं आता या अकॅडमीचं म्हणणं आहे. कारण आम्ही मीडिया आणि यूट्यूब किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जसे की इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल किंवा इतर कोणतंही माध्यम आहे याच्यामध्ये आर्थिक उत्पन्न म्हणजे ज्याला आपण मॉनिटायझेशन म्हणतो ते मॉनिटायझेशन आपण केलेलं नाही असं स्पष्टीकरण आता या अवधूत साठेंकडून किंवा अकॅडमीकडून देण्यात आलेलं आहे. सेबीच्या नियमानुसार शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा इतर गुंतवणुकीबद्दल सल्ला देणाऱ्यांनी खालील गोष्टींचे म्हणजे साधारणतः आपण जर विचार केला तर काही गोष्टींचे पालन करणं बंधनकारक आहे. ज्याच्यामध्ये आता जर आपण विचार केला की ती नोंदणी अनिवार्य आहे. गुंतवणूक सल्ला देणाऱ्यांनी सेबीकडे नोंदणी करणे आवश्यक आहे की जे ह्याच्यामध्ये अवधूत साठेंच्या कंपनीने केलेली नव्हती. त्याचबरोबर लाईव्ह ट्रेडिंगवरती बंदी असते. आता नोंदणीकृत सल्लागारांनी लाईव्ह ट्रेडिंगमध्ये सेशनमध्ये धडे देता येणार नाहीत असंही या सेबीच्या नियमामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर कुठल्याही ब्रोकरेज फर्मची संलग्नता दाखवता येत नाही, ज्यामध्ये नोंदणी झालेल्या व्यक्तींना कोणत्याही ब्रोकरेज किंवा ट्रेडिंग फर्मशी संलग्न होऊन काम करता येत नाही असं त्या नियमामध्ये म्हटलेलं आहे. आता एकंदरीत जर आपण या प्रकरणाचा जर अभ्यास केला तर अवधूत साठे यांनी यापैकी किमान 2 नियमांचे उल्लंघन केल्याचा सेबीला संशय आहे आणि त्यामुळेच खरं तर ही कारवाई झालेली आहे. आता या प्रकरणी सेबीची चौकशी जरी आता तुर्तास थांबलेली असली परंतु जप्त केलेल्या कागदपत्रांमधून पुढे काय माहिती उघड होणार आहे, केस कशी पुढे जाणार आहे याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
परंतु या सर्व प्रकरणामधून आपण एक बोध घ्यायला हवा की एकंदरीतच सोशल मीडियावरती प्रसिद्ध असणं म्हणजे तज्ज्ञ असणं असं कधीही होत नाही आणि सोशल मीडियावरती फॉलोअरची संख्या जास्त आहे म्हणजे आपलं क्वालिफिकेशन मोठं आहे असं कधीही होत नाही. त्यामुळे जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांनी सावध होऊन अशा गोष्टींकडे खरं तर लक्ष दिलं पाहिजे आणि जागरूक राहिलं पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल. तुर्तास आपण येथेच थांबूया. Mastar Mind या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे नवीन विषयासाठी आपण भेटूया. धन्यवाद.